थोडा मॅडम.
पुढे या, पुढे या.
अभिनंदन,
मुलगी.
हां.
मुलगा झालेला आहे.
अय्यो.
तुम्हाला काय पाहिजे होतं?
मुलगी.
मुलगी.
मुलगी मुलगी पाहिजे होती.
हा.
अरे वा.
मुलगीच झालीये.
मुलगीच आहे.
मुलगीच आहे.
मुलगा आहे, मुलगा आहे.
मुलगा झाला.
अहो, नाही, खरं सांगा काय पाहिजे होतं?
आणि मुलगी.
मुलगी.
एवढी मु- एवढी मुलगी आवडत होती मनापासून?
त्यांच्यात मुलगीच नाही.
हां, आणि तुम्हाला मुलगी पाहिजे होती.
हा.
हां, मग
मुलगीच आहे.
नाही, मुलगा आहे.
हा.
बघा, दोन किलो सातशे ग्रॅमचा, चार वाजून तीन मिनिटांनी मुलगा झालेला आहे.
अ, आ- पण पण खूप बरं वाटलं बरं का तुम्हाला आहे ना, अं, म्हणजे एवढी मुलींची आवड होती ना, तर ते
बाळ जन्माला रडलेला आहे. बाळाला बाहेरून दिसून येणारा जन्मजात दोष नाही आहे.
हा.
बघून खूप बरं वाटलं. मुलगा झालाय, पण तरी पण तुमचे जे मुलीविषयीचे प्रेम बघितल्यानंतर आम्हाला पण खूप आनंद झाला.
हा. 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 बाई, कसं त्रास दिला ग.
<laughs> हां, ठीक आहे.
हा.
खूप खूप तुमच्यासारखे असे विचार जर सगळ्या समाजाचे असेल, हां, तर खूप परिवर्तन होईल देशामध्ये.
हा. नाही, मुलगीच हवी होती.
मुलगीच पाहिजे होती.
हा.
मग हे.